नमस्कार, मी कल्पना my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण शेजवान राईस किंवा फ्राईड राईस मोकळा सुटसुटीत कसा तयार करायचा ते बघणार आहोत. अगदी गाड्यावर मिळतो तसा आज आपण इथं शेजवान राईस आहे तो हा तयार केलेला आहे. चला तर मग बघूयात हा शेजवान राईस किंवा फ्राईड राईस कसा तयार करायचा ते. फ्राईड राईस तयार करण्यासाठी इथं मी घेतलेले आहे तांदूळ. इथं तांदूळ आहे ते मी बासमती वापरलेले आहेत. याच्याऐवजी जर तुम्ही इथं लॉंग ग्रेन तांदूळ वापरले तरी चालतील. तुम्ही इथे बघू शकताय अगदी लॉंग तांदूळ आपल्याला इथं वापरायचे आहेत किंवा तुम्ही हा जो राईस आहे तो अगदी शिल्लक राहिलेल्या भातापासूनही तयार करू शकता. हे तांदूळ आहेत ते मी स्वच्छ धुवून दोन ते तीन पाण्याने इथं घेतलेले आहेत आणि आपल्याला हे दहा मिनिटासाठी ठेवायचे आहेत. इकडे कढईमध्ये मी पाणी आहे ते गरम करून घेतलेलं आहे आणि आपले तांदूळ आहेत ते एक दहा मिनिटानंतर मी यामध्ये टाकून घेतलेले आहेत. इथं तांदूळ आहेत ते छान असे पाण्यात मिक्स करून त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अगदी आपला भात मोकळा सुटसुटीत व्हावा म्हणून इथं अगदी एक चमचा एवढं तेल टाकलेलं आहे. आणि हा भात आहे किंवा हे तांदूळ आहेत ते छान असे कढईत पाण्यात मिक्स करून घ्यायचे आहेत आणि झाकून आपल्याला अगदी पाच ते दहा मिनिटापर्यंत हा भात आहे तो तयार करून घ्यायचा आहे. पाच मिनिटानंतर इथं तुम्ही बघू शकताय भातावर छान असा फेस आलेला आहे आणि आता आपण इथं आपला भात शिजलेला आहे का नाही ते चेक करणार आहोत. इथं मी एक चमचा घेतलेला आहे आणि आपले सगळे तांदूळ आहेत ते छान असे मिक्स करून घेतलेले आहेत. ते मी तुम्हाला एका चमच्यात हे तांदूळ घेऊन दाखवते. तर अगदी तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत आपला भात आहे तो शिजलेला आहे. परत आपण हा भात आहे तो एक पाच ते सात मिनिटापर्यंत झाकून ठेवून शिजवून घेणार आहोत. इथे एक सात मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. तर तुम्ही इथे बघा भातातलं सगळं पाणी आहे ते आटलेलं आहे आणि भात आहे तोही छान असा शिजलेला आहे. पण इथं भातात थोडंसं पाणी आहे आणि भात आहे तो थोडासा चिकट आहे, त्यामुळं आपल्याला इथं भात आहे तो थोडासा झाकून ठेवायचा आहे. इथं अगदी नव्वद टक्क्यापर्यंत आपल्याला हा भात आहे तो शिजवून घ्यायचा आहे. पण मी तांदळाचा एक शीत इथं घेऊन दाखवते तुम्हाला. तर तुम्ही इथे बघा भात आहे तो थोडासा कच्चा आहे. हा भात आपण आता इथं वाफेवरच एक दोन ते तीन मिनिटापर्यंत झाकून ठेवणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटानंतर इथं वाफ धरून मी हा भात आहे तो शिजवून घेतलेला आहे आणि इथे मोकळा सुटसुटीत असा आपला फ्राईड राईससाठीचा भात आहे तो तयार झालेला आहे. यानंतर इथे हा भात आहे तो मी गॅसवरून उतरून घेतलेला आहे आणि आपल्याला हा एका चाळणीत काढून घ्यायचा आहे. इथं एखाद्या मोठ्या पसरट भांड्यात जरी तुम्ही हा भात काढून घेतला तरी चालेल. आपल्याला इथे हा भात आहे तो अगदी थंड करून घ्यायचा आहे. इथे मी सगळा भात एका चाळणीत काढून घेतलेला आहे आणि हा भात थंड करण्यासाठी यावर मी टाकून घेतलेला आहे पाणी. इथं जवळजवळ एक ग्लास एवढं मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि भात आहे तो आपल्याला इथं छान असा थंड करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघा आता खालचं पाणी आहे ते मी इथं टाकून दिलेलं आहे आणि यावर चाळणी ठेवून आपल्याला हा भात आहे तो छान असा निथळून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी मोकळा सुटसुटीत इथे भात आहे तो तयार होतो. फ्राईड राईस तयार करण्यासाठी किंवा शेजवान राईस तयार करण्यासाठी इथं मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. इथं मी घेतलेल्या आहेत कोबी, कांदा घेतलेला आहे, अगदी छोटे बारीक कापून हिरवी मिरची घेतलेली आहे, ढोबळी, बीन्स, थोडंसं आलं आणि लसूण आहे ते चेचून घेतलेलं आहे आणि गाजर घेतलेलं आहे. इथं तुम्हाला आवडणाऱ्या तुम्ही भाज्या वापरल्या तरी चालतील. इथं ह्या सगळ्या भाज्या आहेत त्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत. अगदी आपले तांदूळ जसे आहेत तशाच आपल्याला इथं ह्या भाज्या आहेत त्या कापून घ्यायच्या आहेत. म्हणजे भातामध्ये त्या दिसायलाही छान दिसतात आणि खातानाही त्या छान लागतात. इकडं कढई आहे तीही गरम झालेली आहे. त्यामध्ये मोठे दोन चमचे तेल टाकून गरम करून घ्यायचं आहे.
तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी टाकून घेतलेले आहे आलं आणि लसणाची पेस्ट आणि आपल्याला ही पेस्ट आहे ती छान अशी तळून घ्यायची आहे. याच पेस्टच्या ऐवजी तुम्ही जर इथं बाजारात मिळते ती पेस्ट वापरली तरी चालेल. यानंतर इथे मी टाकून घेतलेला आहे कांदा. कांदा आहे तोही आपल्याला मोठ्या आचेवर छान असा परतून घ्यायचा आहे. अगदी एक तीस सेकंदापर्यंत मी हा कांदा आहे तो इथं परतून घेतलेला आहे आणि त्यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचा आहे गाजर, बीन आणि ढोबळी. इथं आपल्याला ज्या सगळ्या भाज्या होत्या त्या आपण इथं टाकून घेतलेल्या आहेत आणि ह्या भाज्या आहेत त्या आपल्याला अगदी मोठ्या आचेवरच छान अशा परतून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही बघा, जिथपर्यंत कच्चेपणा जात नाही तोपर्यंत आपल्याला ह्या भाज्या इथं परतायच्या आहेत. मोठ्या आचेवरच मी ह्या भाज्या आहेत त्या अगदी दोन मिनिटापर्यंत परतून घेतलेल्या आहेत आणि क्रिस्पी अशा इथं भाज्या आहेत त्या छान अशा तयार झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत काही सॉसेस. इथं मी घेतलेला आहे एक चमचा एवढा रेड चिली सॉस, अर्धा चमचा एवढा इथं सोया सॉस घेतलेला आहे आणि दोन चमचे एवढे इथं मी शेजवान चटणी घेतलेली आहे. इथं ही शेजवान चटणी तुम्ही तुम्हाला आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे आणि एक चमचा एवढा इथं मी टोमॅटो केचप टाकलेला आहे आणि इथं आपल्या फ्राईड राईससाठीचा मसाला आहे तो मी तयार करून घेतलेला आहे. हाय फ्लेमवरतीच एक ते दीड मिनिटापर्यंत मी हा मसाला आहे तो छान असा परतून घेतलेला आहे. यानंतर मी इथं टाकून घेणार आहे आपण शिजवून ठेवलेला भात. इथं तुम्ही बघू शकताय आपला भात आहे तो अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे. इथं ह्या स्टेजला आपल्याला भात आहे तो अगदी पूर्ण थंड करून घ्यायचा आहे आणि मगच इथं वापरायचा आहे. इथे तुम्ही बघा अगदी छान असा आपण मसाल्यामध्ये भात आहे तो मिक्स करून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकताय फ्राईड राईसचा रंगही अगदी गाड्यावर मिळतो तसा आलेला आहे आणि हा खायलाही अगदी अप्रतिम लागतो. इथं अगदी मोकळा सुटसुटीत असा घरच्या घरी आपण हा फ्राईड राईस आहे तो तयार केलेला आहे. आता यावर आपण टाकून घेणार आहोत थोडीशी कापून घेतलेली पात आणि यावरच आपल्याला टाकून घ्यायचा आहे थोडासा कापून घेतलेला कोबी. इथं कोबी आहे आणि पात आहे ती ऑप्शनल आहे, पण इथं जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ह्या गोष्टी नक्की वापरा. म्हणजे अगदी गाड्यावर मिळतो तसा हा फ्राईड राईस आहे तो दिसायलाही दिसतो आणि खायलाही छान लागतो. तुम्ही हा शेजवान राईस किंवा आपला फ्राईड राईस आहे तो या पद्धतीनेही करू शकता किंवा जर रात्री शिल्लक राहिलेला भात असेल तरीही तुम्ही या पद्धतीनं शेजवान राईस किंवा फ्राईड राईस त्याचा तयार करू शकता आणि अगदी घरच्या घरी हा फ्राईड राईस आणि शेजवान राईस आहे तो तयार होतो. अगदी गाड्यावर मिळतो तसा आपला हा फ्राईड राईस आहे तो इथं तयार झालेला आहे. अगदी खायलाही अप्रतिम आहे आणि करायलाही खूप सोपं आहे. ही फ्राईड राईसची रेसिपी आहे ती घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात असंच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.